नमस्कार मित्रांनो, Alfa Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जाणून घेऊयात tomatoche fayde आणि त्याचे उपयोग. मित्रांनो, आपल्या घरगुती tomato, आपण जे tomato वापरतो ते पौष्टिक गुणधर्माने समृद्ध असतात. आरोग्य आणि सौंदर्यासाठी असे tomato खूप फायदेशीर ठरतात. तर पाहून घेऊया त्याचे फायदे आणि उपयोग. मित्रांनो, नियमितपणे टोमॅटोच्या रसाचे सेवन केल्याने आरोग्य आणि सौंदर्य दोन्ही गोष्टी आपल्याला मिळवता येतात. टोमॅटोचा ज्यूस दररोज प्यायल्याने त्वचेचे आजार बरे होतात, चेहऱ्यावर तेज व चकाकी येते. मित्रांनो, पुढचा फायदा असा आहे, आपल्याला जर अपचनाचा त्रास असेल तर या अपचनाच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी टोमॅटोच्या रसात सैंधव मीठ आणि सुंठ मिसळून प्यायल्याने आपल्याला अपचनासाठी आराम मिळतो. टोमॅटोच्या रसात काळी मिरी आणि वेलची पूड मिसळून सेवन केल्याने जीव घाबरणे, मळमळणे ह्या व्याधींपासून बराच आराम आपल्याला मिळतो. मित्रांनो, पुढचा फायदा आहे, पचनक्रिया दुरुस्त करण्यासाठी टोमॅटोच्या रसात आलं आणि लिंबाचा रस, थोडंसं सैंधव मीठ टाकून प्यायल्याने पचन सुरळीत राहते. टोमॅटोच्या रसाचे दररोज सेवन केल्याने पोटाशी निगडीत सर्व त्रासांपासून सुटका मिळते आपल्याला. आणखी एक फायदा आहे मित्रांनो, तो असा, टोमॅटोचे सूप मध्ये काळी मिरी टाकून नियमित प्यायल्याने बद्धकोष्ठतेसारखा जो त्रास आहे त्याच्यापासून आपल्याला आराम मिळतो, सुटका मिळते. टोमॅटोच्या रसाचे नियमित सेवन केल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. मित्रांनो, tomato अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून त्वचेचं रक्षण करतो, जे त्वचेवर रेषा आणि सुरकुत्या होण्याचे प्रमुख कारण आहे. मित्रांनो, टोमॅटोचा रस त्वचेसाठी फायदेशीर आहे. जर आपल्याला मुरुमांचा त्रास होत असेल, म्हणजे आपल्या त्वचेवरती मुरुम पोळ येत असतील, तर टोमॅटोचे सेवन करून आणि याला चेहऱ्यावर लावण्याने आपण मुरुम आणि पुळ्यापासून सुटका मिळवू शकतात. मित्रांनो, एक फायदा आहे याचा, एक चमचा टोमॅटोच्या रसात हरभऱ्याच्या डाळीचे पीठ आणि अर्धा चमचा मलई मिसळून हे चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर चमक आणि तेज येते. मित्रांनो, टोमॅटोचा रस प्यायल्याने आपले रक्त स्वच्छ होते आणि चेहऱ्यावर चकाकी येते. तर हे काही tomatoche fayde होते. आणखी एक फायदा आहे त्याचा, टोमॅटोचा रस नियमित प्यायल्याने चेहऱ्यावर तेज निर्माण होते. तर मित्रांनो, हे tomatoche fayde होते जे आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी उत्कृष्ट.